नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 4 जुलै 2024. म्युच्युअल फंडच्या सिरीजनंतर इन्शुरन्स किती असावा याबद्दलची सिरीज सुरू करतो आहे. एक एक मिनटाच्या व्हिडिओमध्ये रोज आपण एक कन्सेप्ट बघणार आहोत. सगळ्यात पहिले लाईफ इन्शुरन्स किती असावा? लाईफ इन्शुरन्स एवढा असावा की ज्यावेळेस आपण विचार करू की माझ्यानंतर माझा परिवार हा सक्षमपणे जगू शकेल, स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग जगू शकेल एवढा असावा. प्रत्येक व्यक्तीची व्हॅल्यू ही आपण वेगवेगळी पकडत असतो. प्रत्येक व्यक्तीला वेगळ्या व्हॅल्यूने, व्यक्तिपरत्वे प्रत्येकाची व्हॅल्यू ही बदलत असते. तरीसुद्धा किमान आपल्या उत्पन्नाच्या 10 ते 35 टक्क्यापर्यंत, 10 ते 35 पटपर्यंत, सॉरी, पटापर्यंत तुमचा विमा असणं गरजेचं आहे. म्हणजे जर कोणाचं पॅकेज 10 लाख रुपये वर्षाला असेल तर त्याला 1 कोटी ते 3.5 कोटी एवढं असावं. माझं सरळ एक मत आहे, वयाच्या 60व्या वर्षापासून पर्यंत जर आपण काम करतो असं म्हटलं तर आत्ताचं वय वजावं रिटायरमेंट वय याच्यामध्ये जे अंतर येतो ते गुणिले तुमचं पॅकेज केलं तर किमान तेवढा तरी विमा असणं हे आपल्याला गरजेचं आहे असं मला वाटतं. आज इथंच थांबूया. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.